विसर्जन रखडलं. भरती आल्यानं लालबागच्या राजाच्या विसर्जनात अडचणी. ओहोटीनंतर मूर्ती तराफ्यावर ठेवण्याचा प्रयत्न केला जाण्याची शक्यता. चार पूर्णांक त्रेचाळीस मीटर उंचीची समुद्रात भरती. जोपर्यंत भरतीचं पाणी कमी होत नाही तोपर्यंत लालबागच्या राजाचं विसर्जन करणं अवघड. चिंचपोकळीच्या चिंतामणीला गिरगाव चौपाटीवर भक्तिपूर्ण वातावरणात निरोप. लाडक्या बाप्पाला निरोप देण्यासाठी मोठ्या प्रमाणात भाविक मिरवणुकीत सहभागी. पुण्यातील विसर्जन मिरवणुकीला सव्वीस तास पूर्ण झालेत. मानाच्या पाच गणपतींचं आणि श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपतीचं विसर्जन हे वेळेत झालं, मात्र तरीही बाकीच्या विसर्जन मिरवणुका रेंगाळल्या. नाशिकच्या म्हसरूळमध्ये बाप्पाला निरोप देताना चिमुकलीला अश्रू अनावर. चिमुकलीचा हा भावनिक व्हिडिओ सोशल मीडियावर सध्या व्हायरल होतोय. साताऱ्याच्या बामणोली येथे कोयना डॅम बॅकवॉटर जलाशयात गणपतीचं विसर्जन. बामणोली, अंधारी, कोळघर, फळणी आणि पावशेवाडी या पाच गावांनी अनेक वर्ष परंपरेचा वारसा जपलाय. बुलढाण्यात शांततेत पार पडल्या ganesh visarjan मिरवणुका. जामोदमध्ये भाजपा आमदार संजय कुटे यांचा विसर्जन मिरवणुकीत सहभाग. यावेळी त्यांनी लहानग्यांसोबत फिरकत महिलांसोबतही फुगडीचा आनंद घेतला. आज यंदाचं दुसरं चंद्रग्रहण आहे. रात्री नऊ वाजून सत्तावन्न मिनिटांपासून ते मध्यरात्री एक वाजून सव्वीस मिनिटांपर्यंत चंद्राला खंडग्रास ग्रहण लागेल. दोन हजार बावीस नंतरचं हे सर्वात मोठं चंद्रग्रहण असेल. खग्रास चंद्रग्रहणामुळे कोल्हापूरची कुलस्वामिनी करवीर निवासिनी अंबाबाई मंदिराच्या दैनंदिन कामकाजात बदल करण्यात आले. चंद्रग्रहणामुळे रात्रीची आरती होणार नाही, मात्र ग्रहण काळामध्ये मंदिर सुरू राहील. चंद्रग्रहणाच्या पार्श्वभूमीवर आज तुळजाभवानी मातेच्या धार्मिक विधीच्या वेळेत सुद्धा बदल करण्यात आलेत. ग्रहण कालावधी तुळजाभवानी मातेला शुभ्र श्वेत सोवळ्यात ठेवण्यात येणार आहे. चंद्रग्रहणाच्या पार्श्वभूमीवर शिर्डीच्या साई मंदिरातील आरतीच्या वेळेत सुद्धा बदल करण्यात आले आहेत. रात्री साडेदहा वाजता होणारी आरती आता आज रात्री सव्वा नऊ वाजता होईल, तर आरतीनंतर साई मंदिर हे दर्शनासाठी बंद होईल. खग्रास चंद्रग्रहणामुळे सिद्धिविनायकाच्या शयन आरतीच्या वेळेत बदल करण्यात आलेत. रात्री नऊ वाजून सत्तावन्न मिनिटांनी ग्रहण चालू होत असल्यामुळे श्रींची शयन आरती ही एक वाजून सत्तावीस मिनिटां मिनिटांनी होईल. चंद्रग्रहण असल्यामुळे शेगाव येथील संत गजानन महाराज मंदिरात भक्तांना जाळीमधून श्रींचं दर्शन घेता येणार आहे, तर संत गजानन महाराजांची आरती सुद्धा होणार नाहीये. बीडमध्ये सुरेश धस यांच्या मतदारसंघात मुख्यमंत्री फडणवीसांचे लक्षवेधी बॅनर, देवेंद्र बाहुबली आरक्षणाचे जनक असा बॅनरवर उल्लेख. आष्टीतील देवी निमगावमध्ये हे बॅनर झळकलेत. जरांगेंची एकही मागणी कायदेशीर नाही, घटनात्मक आणि मराठा समाजाला आरक्षण मिळावं या पद्धतीची नाही, मराठा समन्वयक आणि अभ्यासक डॉक्टर संजय लाखे पाटील यांची टीका.
अनेक ठिकाणी सामाजिक समता उरली नसल्याची खंत धनंजय मुंडेंनी बोलून दाखवली आहे. बीड जिल्ह्यात पोलिसांना सुद्धा स्वतःचं आडनाव लावता येत नसेल तर ही सामाजिक समता आहे का, मुंडेंचा सवाल. मुंबई आणि ठाण्यात मुख्यमंत्री फडणवीसांचे छत्रपती शिवाजी महाराजांना नमन करताना फोटो असलेले बॅनर झळकलेत. बॅनरवर फक्त देवाभाऊ एवढाच उल्लेख आहे. मराठा आरक्षणाबाबत जी आर काढल्यानंतर भाजपनं बॅनरबाजी केल्याची चर्चा आहे. आम्ही श्रेयवादाच्या लढाईत नाही, मराठा समाज आणि ओबीसी समाजाला न्याय देण्याचं काम महायुती सरकार करतंय. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांच्या शिवरायांना नमन करतानाच्या फोटो बॅनरवर उपमुख्यमंत्री eknath shinde प्रतिक्रिया. छत्रपती शिवाजी महाराजांचा अशा प्रकारे राजकीय वापर करणं हे मान्य नाही, संजय राऊतांची प्रतिक्रिया. तर जाहिरातीचा साधारण खर्च हा चाळीस ते पन्नास कोटी, राऊतांची माहिती. धाराशिवमध्ये विसर्जन मिरवणुकीत खासदार